नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माता बहिणीला नमस्कार. कारण मी परवा दिवशी म्हणले होते की मी गाणे एक म्हणणार आहे, तर मी तुम्हाला सांगते माता बहिणीनो, काही जर गाण्यातलं चुकलं माझं तर मला हात जोडून एक मुलगी मैत्रीण म्हणून मला बहीण म्हणून माफ करायचं आहे तुम्ही, कारण ही शेवटी गाणे आणि मी अनपढ आहे, लई शिकलेली नाही माता बहिणीनो, सगळ्याला माहीतच आहे. तर काही गाण्यातलं चुकलं तर माफ करी जा, कारण मी गाणं तयार करते. ही हाल बघू वाटेना तर कुठं आता इथं सोयाबीन काढायला लागली होते, मग मी आले वावरात तर पाय असं फसायला लागले तर खाली, आता कोरडी जागा बघून उभं राहिले माता बहिणीनं मी. आता ही जी कामं करते सगळे तर पाय फसायले तर खाली गुडघे इतकेलं पाय चालले तर हाल बघू वाटा नाही, म्हणून मी गाणं तयार केले. कारण गाण्यातलं काय चुकलं तर तुम्ही माफ करावं मला, कारण सरकार या तुम्ही धावुनी चौकड झालं पाणी पाणी. कारण जर वेळ जर आली आपल्यावर तर आपण कुणाला हाक मारणार, एक तर देव नाहीतर सरकार, ह्या दोघाशिवाय आपण कुणाला हाक मारणार हो. पण सगळेच कोणी पण आता मदत करायला ती एकामेकाला, ती लय चांगले बघा. तर आपण देव नाहीतर सरकाराचं नाव घेतो आता ह्याच्यात, म्हणून म्हणायचं आपल्याला, आव सरकार या तुम्ही धावुनी चौकड झालं पाणी पाणी, चौकड झालं पाणी पाणी, संसार गेला सारा पाण्यात, अहो सरकार संसार गेला सारा पाण्यात, पत्र गेलं सारं उडून, घरावरचं पत्र बी उडालेलं आहे. म्हणून म्हणायचंय संसार गेला सारा पाण्यात वाहूनी, पत्र गेलं व उडून, तुम्ही सरकार याव धावूनी, चौकड झालं पाणी पाणी, चौकड झालं पाणी पाणी. गोरगरिबाचा प्रश्न खरा, अहो गोरगरिबाचा प्रश्न खरा, तुम्ही धावून या ना तरी, अहो सरकार या तुम्ही धावूनी, चौकड झालं पाणी पाणी, चौकड झालं पाणी पाणी. कुणाचं वाहून गेलं डाग, माझ्या माता बहिणीनं डाग ठेवलेलं होतं, डाग डबेनी. आज हे कष्ट करायचंय रानात, एक एक रुपया करून डाग केलेलं होतं, गळ्यातलं डाग मणी मंगळसूत्र ते डब्यात ठेवलेलं होतं. कधी रातचंच पाणी आलं माता बहिणीनो माहीत नाही, म्हणून म्हणायचं कुणाचं वाहून गेलं डाग, कुणाची वाहून गेली बाग, अहो कुणाचं वाहून गेलं डाग, कुणाची वाहून गेली बाग, अहो सरकार या तुम्ही धावूनी, चौकड झालं पाणी पाणी, चौकड झालं पाणी पाणी. आई रडते लेकरासाठी, अव किती पाण्यात काय काय वाहून गेलेले, आई रडते लेकरासाठी, लेकरू रडते बापासाठी, अव सरकार या तुम्ही धावूनी, चौकड झालं पाणी पाणी. काय सांगायचंय सरकार तुम्हाला? टोपलीत भाकर सुद्धा राहिली नाही आज खायला. आमच्या टोपल्यात भाकर नाही. माझ्या माता बहिणी रडायला लागल्यात सरकार. टोपलीत राहिली नाही आता भाकर, काय करावे सरकार? अहो सरकार, टोपलीत राहिली नाही आता भाकर, काय करावे सरकार? अहो सरकार या तुम्ही धावुनी, चौकड झालं पाणी पाणी. कसं चौकड झालं पाणी पाणी. गाणं तयार केले माता बहिणीनो. गाण्यातलं काही चुकलं माझ्या दादाला भावाला सगळ्याला सांगते, तरी मला माफ करावं, मला माफ करावं.